महापूरग्रस्तांच्या मदतीला MK फाउंडेशनचे अध्यक्ष MAHADEV कोगनुरे धावले. सीना नदीला आलेल्या महापुरामुळे अनेक गावामध्ये गंभीर परिस्थिती निर्माण झाली असून काही गावांना पुराच्या पाण्याने वेढा घातला आहे. या पार्श्वभूमीवर MK फाउंडेशनचे अध्यक्ष MAHADEV कोगनुरे यांनी पूरग्रस्त नागरिकांना मदतीचा हात दिला आहे. या महापुरामुळं नागरिकांचे जनजीवन विस्कळीत झाले असून अनेक कुटुंबांना सुरक्षित स्थळी स्थलांतरित व्हावे लागले आहे. समाजसेवक MAHADEV कोगनुरे यांनी स्वतः नदीकाठच्या विविध गावांना भेटी देऊन पूरग्रस्तांची विचारपूस केली, तर काही ठिकाणी मदत थेट पोहोचवता न आल्याने आपल्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून मदत कार्य पोहोचवले. या उपक्रमामुळं नागरिकांना दिलासा मिळाला असून कठीण प्रसंगात आधार मिळाल्याची भावनाही पूरग्रस्तातून व्यक्त होत आहे. या मदतीत फराळाचे पदार्थ, फळे, खाण्याच्या वस्तू, लहान मुलांसाठी दूध पाकिटे, पाणी बाटल्या, अन्नधान्य तसंच चादरी पूरग्रस्त कुटुंबांना वितरित करण्यात आल्या. यामुळं कुटुंबांना तातडीनं मदत मिळाली आहे. पण ही आमची सर्वांची जबाबदारी आहे. प्रत्येकाने आपल्या परीनं मदतीचा हात पुढे करून पूरग्रस्तांना आधार द्यावं, असं आवाहन देखील यावेळी MAHADEV कोगनुरे यांनी केलं आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यातील सीना नदीकाठी महापूर आल्याने येथील स्थिती भयंकर आहे. शेती आणि शेती पिकाचं मोठं नुकसान झालं आहे. शेतकऱ्यांच्या हक्काचा अन्नाचा घास निसर्गाने हिरावून घेतला आहे. अशावेळी शासनाने त्यांना तात्काळ आणि भरघोस मदत करून शेतकरी आणि पूरग्रस्तांना आधार द्यावा. सध्या नागरिकांच्या अडचणी पाहता शासनाने आणखीन तत्पर होणे गरजेचं आहे, अशी भावना देखील कोगनुरे यांनी यावेळी व्यक्त केली. मदतीनंतर अनेक गावातील नागरिकांनी कृतज्ञता व्यक्त केली असून समाजसेवक MAHADEV कोगनुरे यांच्या सहकार्यामुळं आमचा आत्मविश्वास वाढला आहे, अशा प्रतिक्रिया देखील पूरग्रस्तांनी दिली.
सर्व भागातील वस्त्रवैभवात भर घातलेल्या श्री SB Kasar and sons यांच्या महावीर क्लॉथ सेंटर येथे विविध प्रकारच्या ब्रँडेड कपड्यांचं fresh stock, suiting, shirting, readymade, hosiery यासह विविध नामांकित कंपन्यांच्या साड्यांचं भरगच्च स्टॉक. खरेदीसाठी आजच आमच्या दालनास भेट द्या. आमचा पत्ता Mahavir cloth stores and jeans corner, देवी मंदिरासमोर, अक्कलकोट रोड, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट.